नमस्कार बाळांनो, आता तुम्ही फोटो मध्ये पाहिलं ना तसाच चटपटीत पदार्थ तुम्हाला मी शिकवणार आहे. आणि हे पदार्थ आहे ना चहा बरोबर खायला एकच नंबर लागतो आणि तुम्ही बिस्किट खायला विसरूनच जाता. इथं मी ना मोठी वाटी रवा घेतलाय, ही भांड्यात घालू. रवा आहे ना एकदम बारीक घ्यायचा, झिरो नंबरचा. नंतर ओवा घालू, याला मिक्स करून घेऊ. तीन चमचे तेलाचं मवन घालू, याला मिक्स करून घेऊ. थोडं थोडं पाणी घालून याला मळून घेऊ. पीठ मळून झालंय, आता याला दहा मिनिटं झाकून ठेवू. पीठ आहे ना असं झाकून ठेवायचं, झाकून ठेवलं ना मग चांगलं भिजत. दहा मिनिटानंतर झाकण काढू. पुन्हा याच्यावर थोडंसं तेल घालून याला मऊसूत करून घेऊ. आणि असं आहे ना छान मऊसूत करायचं. आपण याचा उंडा करून घेऊ. आपण चपातीला करतो ना असा उंडा करायचा. याला लाटून घेऊ. असं चपातीवाणी एकदम पातळ लाटून घ्यायचं. आता मी कशी लाटून राहिले असं हलक्या हाताने लाटायचं. आणि चपाती पण अशीच लाटायची. तुम्हाला जर चपाती कशी लाटायची याचा व्हिडिओ पाहायचा असला ना तर खाली लिंक आहे. मी फिरकीचा चमचा घेतला, याला कापून घेऊ. कापताना असं जवळजवळ कापायचं. याच्या साईडच्या आहेत ना या दोन्ही कडा काढून घेऊ. आता आहे ना असा पोळपट फिरून घ्यायचा आणि परत असंच कापून घ्यायचं. हे बी असं जवळजवळ कापायचं. हे बघा नमकीन सगळे तयार आहेत. तेल बी आपलं गरम झालंय, आता हे तळून घेऊ.
असे सावकाश कुरकुरीत तळायचे. शेवटचा घाणा बी काढून घेऊ. हे थोडे थंड झाले, आता याच्या लाल मिरची भरू भरू, थोडा चाट मसाला, किंचित मीठ. चला आता याला मिक्स करून घेऊ. शक्यतो हे गरम आहे ना, तीच तुम्ही मीठ मिरची मसाला भुरभरायचा वर, मग लगेच चिटकत त्याला. पहा किती कुरकुरीत झालेत. हे थंड झाले ना, चांगल्या हवाबंद डब्यात भरून ठेवा. मग हे ना दहा पंधरा दिवस मस्त असे कुरकुरीत राहते. गरमागरम चहाच्या कपासोबत आहे ना हे चटपटीत नमकीन एकच नंबर. चला मग आता मी चहा पण बनवून त्याच्याबरोबर हे नमकीन खाते. तोपर्यंत तुम्ही लाईक करा, शेअर करा. बाळांनो, आपल्या आजीचे आहेत ना घरगुती गावरान पद्धतीने बनवलेले व्हेज आणि नॉन व्हेज. आपल्याकडे आहेत ना असे भरपूर सारे मसाले विक्रीसाठी आहेत. हे सर्व मसाले आहेत ना तुमच्या आग्रहामुळेच बनवलेत मी. खाली मी आहे ना नंबर दिलेला आहे, त्याच्यावर मसाले आहेत ना पटपट ऑर्डर करा. तुम्हाला मसाले कसे वाटले हे आहेत ना आजीशी शेअर करा. चॅनेलला माझ्या सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन पण दाबा. चला आता आपण भेटू नवीन रेसिपी सोबत पुढच्या भागात. Bye bye.